नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी आता जवळजवळ वाजलेत सव्वा सात साडेसात वाजलेत आणि मी मी आहे, गणेश आहे, त्यानंतर अमोल देखील आहे. आम्ही जायला निघतो कर्जतला. कर्जतमधले एक संध्याकाळचा एक फेरफटका आहे. सो चला आता अमोल देखील आणि गणेश मागून येतात, मी थोडा पुढे चालतो आहे. सो चला ते आल्यानंतर त्यांना देखील आपण भेटूया. सो आता येतीलच ते थोडं वेळातच. मी थोडा पुढे पुढे चालत आलेलो आहे. कुठपर्यंत?
चालला असता ना.
अरे यो एवढा दिला म्हणजे ना तू सांगतो
हां
ए बाबा,
काढावला गेला
घरी गेलो ना
मी कामावरून
तुम्ही एवढं ना
तर टी शर्ट पण नव्हता घातला याने, टी शर्ट पण नव्हता घातला याने.
थकून आलोय आणि माझा कॉल चालू होता, मॅनेजरचा कॉल आला, त्याला काय सांगू आता मी
मग
बस रे.
तिथे?
सगळीकडे गर्दी आहे ना. ते काय गर्दी भरपूर. सो मंडळी आता आम्ही पोहोचतो कडावमध्ये. इकडे अमोल आहे. अमोल खूप दिवसानंतर ब्लॉगमध्ये आपल्या
हा ना,
नक्की
भेट नाही होत कशामुळे त्यांना माहिती,
मोठा
कामच जास्त आहे,
कामं जास्त आहेत.
मोठा माणूस येतो आता,
गणेश गाडी गणेश गाडी चालतोय.
वर्कलोड खूप आहे मला
हा त्यांना सुट्टी नाही सध्या.
मोठा माणूस येतो आता.
वर्कलोड असल्यामुळे.
लग्न लग्न पण करायचे पण टाइम नाही भेटत पोरगे बाहेर जायला.
बघा मंडळी, कुठे पोरगी असली ना तर डीएम करा आम्हाला.
मार्चचा महिना आहे पुढच्या महिन्यात, त्यामुळे जरा दोन महिने जास्त काम करतोय.
इकडे हॉटेल पण छान आहे कडावमधील.
पोरगी वगैरे असली ना तर कमेंट करा भावाला.
बरं त्याला आम्ही खाल्लं आहे welcome मध्ये.
Welcome special.
Noodles special आहे, नूडल्स खूप छान लागते.
आम्हाला काही झालं नूडल्स स्कूटीवाला आलाय, त्याला टक्कर देऊन आम्ही साईडला निघू.
काही चाललं. चला आता आपण कर्जत जायचे, कर्जत रस्ता पकडलेला आहे. भरपूर काय भेटतो कडाव कडावमध्ये.
ए भरपूर
रेस्टॉरंट नवीन नवीन गणेशवरून आलाय हो.
याच्या बरोबर शॉपिंगला
चला इकडून शॉर्टकट रस्ता आहे जायला, त्याच्यामुळे आम्ही आता इकडून जात आहोत. आपल्याला जायचे गजानन कलेक्शन मध्ये.
कोण आहे रे? आपल्या
गणेशची गाडी व्यवस्थित चालवली नाही
तू काय उचलतो का माझं?
कोण आहे?
आणि इकडून जायचे आपल्याला शॉर्टकट गजानन कलेक्शन मध्ये जायला. आपल्याला काय कपडे घ्यायचे, गणेशला कपडे घ्यायचे आपल्याला, गणेशला घ्यायचे.
आता गेलाय तू आहे कुठे आता?
बघूया किती कपडे भेटतात. भरपूर बिल्डिंग झाल्या तशा.
ए?
चला अजून रस्ता पुढे आहे का नाही? पुढे अजून इथं नाही.
हा
इथं भारी खायला भेटत सँड सँडविच वगैरे इथं कुठेतरी भेटत हो का अमोल?
हा काय तुला पाहिजे होता काय?
इथंच कुठेतरी नाही, बंद आहे.
अरे मग तुझं ते पैसे आले का त्याच्यातले?
नाही पुढे आहे, पुढे पुढं
इथे घेतलं का? अजून नाही घेतलं?
हे बघ इथं सँडविच वगैरे चांगले भेटत.
माझं खायचं काय काय
काय
हा
खायचं बघा
पण तुला पाहिजे का?
काय इथे चायनीज नाही, पण इथं सँडविच वगैरे इथं खूप छान भेटेल.
इथून आणू का?
काय भेल भेटते काय अजून काय माहित नाही.
का?
मंचुरियन वगैरे सर्वच काय भेटते इथे. इथे इथून म्हणजे हो, इथे
हा, इथून इथून नाही नाही नाही, पुढून पुढून. काय बोलतो? पुढून चल, पुढून चल.
आहेत गाड्या लागल्यात म्हणजे आहेत तिथं. गजानन कलेक्शन मध्ये आपण पोहोचलो.
नाही, कुठे गाड्या लागल्या तो राहू दे. हे नाही मला वाटलं
गजानन कलेक्शन. हा, तुला काय वाटलं? घातला ना तू भाऊ?
हम्म, घातला.
हा, व्यवस्थित दिसतो.
हा हा
आम्हाला एक शर्ट ट्राय केलं आहे, त्याला मस्त बसलेलं आहे ऑफिससाठी ना.
स्पेशल ऑफिससाठी. हा, चांगलंच आहे ना?
हे मस्त दिसतं अमोल. हा, एक नंबर दिसतोय.
फक्त थोडा आता नंतर करेल.
हां, अल्ट्रा करतीस गणेशने टी शर्ट
इथे हे बटन लाव ना इथलं लावलंय.
लावलं ते. हम्म.
टी शर्ट घेतला भाऊ.
टी शर्ट मा मी देखील एक टी शर्ट घेत घातलेला आहे. कसा टी शर्ट नक्की सांगा, मस्त वाटतं ना?
हा, नाही नॉर्मल त्या विषयामध्ये तेच माप दाबा.
एक नंबर वाटतं टी शर्ट ना, लय भारी टी शर्ट बसलं.
अं, याच्यामध्ये हे नाही का? हा बघा, असा कलर नाही का?
पहिल्यांदा असं मला बसलंय दादा, चांगला वाटतं, मस्त वाटतं.
असा कलर.
असा
हा हा बघा, हा हा होईल ना तुम्हाला?
तू बोल, तू आज खास आलता ना, मला टी शर्टच घ्यायचे म्हणून तुला बसला व्यवस्थित.
हा हा
हा,
हां, पण अजून एखादा बघू ना आपण. इकडे पॅन्ट पण आहेत. तू पॅन्ट घेतो का?
हा.
जीन्स बघतो.
शर्ट घेतोय. शर्ट नाही अजून आलो.
सो शर्ट देखील ट्राय केलाय, अमोलने देखील ट्राय केला. अमोलने एक ट्राय केलं, इकडं गणेशने ट्राय केला.
नाही नाही आलो.
गणेशचा बाकी ट्राय करता. हां, व्यवस्थित दिसतोय.
काय बोलतो, बोल ना.
हा, मस्त दिसतोय. चला, आपण हा देखील एक घेतलेला आहे.
हा, येऊन आलोय वापस कर्जतला.
त्यानंतर टी शर्ट तिकडे. गणेश, तुला दाखवा गणेश.
हे कसं असतं याच्यात
नाही बघ, गणेशने हा एक शर्ट ट्राय केलाय आणि मस्त त्याला दिसतोय. त्याला कपडे चांगले भेटत.
हे दोन मोठा काय?
आता गणेशकडून पार्टी आज तुला पार्टी आम्हाला आता भरपूर कपडे घेतले.
ब्रँड आहे मी, ब्रँड. नो पार्टी.
सो इकडे दादांच्या आपण शॉपमध्ये आहोत. गजानन कलेक्शन नाव आहे शॉपचा आणि खूप छान कपडे आहेत आणि रेट पण छान चांगले एकदम प्रकारचे भेटतील तुम्हाला, रिजनेबल आहेत, जास्त महाग नाहीत.
रिजनेबल.
सो शर्ट तुम्हाला खूप छान भेटतील. जसे गणेश गणेश घेतली जसं तब्येत असेल, अमोल घेतली तर तुम्हाला अजून चांगले भेटतील. जर माझ्या हिशोबात बघितलं तर नॉर्मल कमी भेटेल, पण जास्त तब्येत किंवा हाईट तर खूप छान भेटेल तुम्हाला. नक्कीच तुम्ही या इकडे दादाच्या शॉपवरती व्हिजिट द्या आणि नक्कीच कपडे घ्या. इकडे पॅन्ट देखील तुम्हाला बघायला भेटेल.
बारा नंतरचं काम आहे जेवण.
तोपर्यंत नाही का?
हा काय?
तुम्ही राहता कुठे?
पॅन्ट मस्त आहेत.
झोपता कितीला आहे?
आता तुम्ही बंद करून जेवायला झालं.
इकडे छत्तीस, चाळीस, बत्तीस
झोपता कितीला आहे?
दीड दोन वाजता.
या साईडला देखील पॅन्ट. अमोलचं देखील शॉपिंग झाले. अमोलने घेतले. अमोलने एकच शर्ट आहे ना?
एकच एकच घेतलं.
एकच शर्ट आहे गणेशच्या तिकडं आणि इकडे मी घेतलेलं आहे. चला चला मंडळी, आता आपण देखील निघूया. मस्त शॉपिंग झाली, तिघांची शॉपिंग छान प्रकारे झालेली आहे. आता कुठे जायचं काय विचार?
आता काय ते नाश्ता करूया.
नाश्ता करायचा. चला आता बघूया नाश्ता काय गणेश देतो का अमोल देतो कोण देतो बघूया. त्याच्यानंतर काय येते पुढचा बघू.
ठीक आहे, चला.
फक्त इकडं बिल्डिंग दिसेल, बाकी काय नाही. सो दहिवलीमध्ये आहोत आपण. आपण सांगायचं चला, आपण दहिवलीमध्ये आहोत आता, कर्जत दहिवलीमध्ये. चला,
राजगुरू कलेक्शन.
नाव चेंज केलं का नाही ना? सो म्हणजे आता आपण आहोत welcome hotel restaurant आणि आता इथं आपण बघूया नूडल्स खातोय. त्यांना नूडल्स खायचे दोघांना. मी देखील बघूया आता नूडल्स खाऊया आपण देखील. पण मी व्हेज घेतोय, अमोल व्हेज घेतोय, गणेश नॉनव्हेज घेतोय.
हे व्हेज का नॉन नॉन व्हेज आहेत? आप व्हेज आपण आहे. चला
ये इकडे चल.
बस चल.
चला बघू आता. मस्त स्पॉन्सर आजचा आहे गणेश आमचा.
गणेश आमदार थेट आमदार.
गणेश मिमी स्पॉन्सर आहे आम्हाला. हां, शॉपिंग भरपूर करून आल्यानंतर आता इथं खायची इच्छा आली त्याच्यामुळं. चल, टाइमपास आलेला आहे. पुढच्या पुढे टाइमपास टाइमपास खायची मजा वेगळी असते. चटणी भारी आहे पण ही.
तुला चटणी हा मला चायनीज खायला आवडतो आणि इथं आवडतो.
बाबू
तू काय बोलतो?
पार्सल. सो चला, इकडं नूडल्स आले, व्हेज नूडल्स. अमोलने खायला घेतले व्हेज, मी खायला घेतले व्हेज. गणेशची नॉनव्हेज येऊन त्याला टाईम लागेल यायला. तुझी वे चिकन आहे ना? चला या मंडळी, तुम्ही देखील आमच्याबरोबर मस्त खायला या. आम्ही देखील आता खायला बसलो, तुम्ही देखील या खायला आमच्याबरोबर. पार्सल, हा पार्सल गेले ना, मग तुला काय बोललो?
मग तू पार्थ गेला
माझा
चला मंडळी, मस्तपैकी आमचा चायनीज म्हणजे आम्ही नूडल्स खाल्लेले आहेत. त्यानंतर इकडं अमोल गुल्फी खातो एकटाच.
तो तो- तो कॉम्बो सांग ना त्यांना, टिटी मय होता.
हा, टी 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 कोंबो आहे. कोणाला समाधान असेल, समाधान असेल बहुतेक टी टी म्हणणार काय.
टिटी मय मय.
हा म्हणजे
टी टी एम एम
ए या- या- याचे सूत्रधार अमोलजी चौगले सर.
हा टी टी एम एम. सो आता आपण इथं हे दाबेली पण भेटेल इथे.
चला आता टिटी मय मय तुमचा आता ना बस
गप घरी चला, टाइमपास नका.
हा चला, आता आपण निघूया घरी जायला आणि घरना परत आपल्याला जायची एक ऑर्डर होती आपली नारळाची, तर ती ऑर्डर देण्यासाठी आपल्याला जायचे घरी.
झाला. तुम्हाला मी आता इथं
सो चला.
तुमचा काय विचार आहे?
काय सर तर थांबा, थांबायला जाईल तो.
तर मंडळी, आता मस्तपैकी कर्जत तोडून घरी आलो. त्यानंतर अ, परत पुन्हा एकदा ऑर्डर होती नारळांची, म्हणजे सुक्या नारळांची. तिथे सुका नारळ घेऊन गेलो होतो वाकसपर्यंत. पिंपळवरून तिकडे ना ते मामा आले होते, त्यांना नारळ द्यायचे होते, कारण उद्या आहे त्यांच्याच अ, घरी गणपतीचं मंदिर आणि अ, श्री हनुमानाचं मंदिर, त्यांच्या इथे कार्यक्रम आहे. तो मंदिरामध्ये वर्धापन दिन निमित्त कार्यक्रम आहे, त्याच्यामुळं तिकडे नारळ द्यायला ते घेऊन गेलो. त्यानंतर आता घरी येऊन मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि तुम्हाला दाखवतो की दिव्यांची आईस्क्रीम घरी तिला आईस्क्रीम पाहिजे, गुल्फी, त्याच्यामुळे त्यांनी भरपूर धिंगाणा केला होता आणि आता तिला पाहिजे म्हणून ते दाखवतो तुम्हाला.
दाखवा.
सो हे बघा आता कशी गुल्फी खाते.
अशी दाखव.
हां, कशी गुल्फी खाते. तिला गुल्फी ला आवडते, तिला गुल्फी. इकडे बघ बाबू, दाखव. हे बघा, तिला गुल्फी आवडते, गुल्फी म्हणून ती गुल्फी खाते. सो चला, तिला देखील गुल्फी खाऊया आता. सो चला, आता मी देखील ही व्हिडिओ इथे थांबवत आहे. छोटासा ब्लॉग झाला आहे, जास्त काही मोठा ब्लॉग झाला नाही. कर्जतमध्ये गेलो, तिकडे गजानन कलेक्शनमध्ये गेलो, तिथे कपडे देखील घेतले. मी शर्ट घेतला, टी शर्ट घेतला. गणेशने एक टी शर्ट घेतला, दोन शर्ट घेतले. अमोलने देखील एक शर्ट मस्त घेतला. खूप छान कपडे भेटतात तिथे आणि शर्ट फक्त अडीचशे रुपयाला आणि टी शर्ट दोनशे रुपये टी शर्ट आणि जीन्स पॅन्ट पाचशे रुपये. सो खूप स्वस्त आहेत मस्तपैकी. सो चला, आपण देखील आता ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.